दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
बदलत्या काळामध्ये नवीन तंत्रज्ञानात सतत होणारा बदल लक्षात घेऊन भविष्यकाळातील गरजा ओळखून शिक्षण घेणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांनी केलंय. नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल आणि G D I O T यांच्या संयुक्त विद्यमानं ड्रोन प्रशिक्षण शिबिराच्या दुसऱ्या सत्राच्या उद्घाटन कार्यक्रमप्रसंगी नागवडे बोलत होते. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ड्रोन तंत्रज्ञान अशा संदर्भातील विद्यार्थ्यांना शालेय जीवनामध्ये ज्ञान मिळालं तर विद्यार्थ्यांना नवीन तंत्रज्ञानाची ओळख आणि त्यांच्याविषयी आवड निर्माण होईल. या ड्रोन तंत्रज्ञानामध्ये आपल्या शाळेचा विद्यार्थी धनराज कोथिंबिरे हा कार्यरत आहे. ही देखील आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे, असंही नागवडे यांनी म्हटलंय. यावेळी पहिल्या सत्रामध्ये प्रशिक्षण झालेल्या विद्यार्थ्यांनी आपापली मनोगत व्यक्त केली, तर नागवडे इंग्लिश मीडियम स्कूलचा माजी विद्यार्थी धनराज कोथिंबिरे यानंही आपले विचार मांडले.
आमच्या स्कूलला थँकफुल आहे, खूप खूप थँकफुल आहे आमच्या स्कूलला की त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म दिला. त्यांनी जी डी ए टीमला आमच्यासाठी स्कूलमध्ये बोलवून घेतलं स्पेशली आणि त्यांनी खूप छान प्रकारे आम्हाला टीच केलं आणि खूप छान असं ड्रोनविषयी माहिती सांगितली. रिअल ड्रोन आम्ही फ्लाय केला. लाईफमध्ये फर्स्ट टाईम हे सगळं एक्सपिरियन्स केलं आणि स्कूलला आणि राजेंद्र राजेंद्र दादा नागवडे यांना खूप खूप thank you की त्यांनी आमच्यासाठी एवढा छान असा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला की आम्ही आम्हाला याचा फ्युचरमध्ये खूप सारा उपयोग होणार आहे आणि फ्युचरमध्ये आम्ही खूप असा याचा उपयोग करू शकतो की बेसिक आम्हाला इलेक्ट्रॉनिक्सचं नॉलेज आलं आहे आता, त्यामुळे फ्युचरमध्ये आम्हाला ते खूप इझी जाणार आहे.
जी डी एटवाल्यांनी हे आमच्या शाळेत जे ड्रोन्स शिकवायला आमच्या इकडं आले होते, त्यांनी जे आम्हाला ड्रोन्सबद्दल माहिती दिली. मला आधी असं वाटलं होतं की ड्रोन शिकणं म्हणजे खूप डिफिकल्ट असेल, ते काही सोपं नसेल. पण हळूहळू मला हे समजलं की ड्रोन शिकणं म्हणजे सोपं आहे. त्याच्यात खूप खूप काय आहे, खूप त्याच्यात अपॉर्च्युनिटीज आहेत ड्रोन्समध्ये आणि ती एक वेगळीच टेक्नॉलॉजी आहे. त्या टेक्नॉलॉजीमध्ये इतकं शिकायला भेटलं मला, त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने आम्हाला शिकवलं, तर त्याबद्दल मी जी डी एटवाल्यांना धन्यवाद म्हणा आणि तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानलाही मी धन्यवाद म्हणा की त्यांनी जी डी एटवाल्या टीमला इथं बोलवलं म्हणून.
तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं शिवाजीराव नागवडे डेप्युटी स्कूलच्या शाळेमध्ये जिल्ह्यामध्ये प्रथमच आपण ए आयच्या माध्यमातून मुलांना शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी करतोय. भविष्यकाळाच्या दृष्टीनं विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टी संपूर्ण जग हे भविष्यकाळामध्ये याच्याच टेक्नॉलॉजीने पुढे चालणार आहे आणि त्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना सुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन मिळावं, त्यांना स्वतःच्या पायावरती वेगळ्या प्रकारचं शिक्षण मिळावं, अशा प्रकारचा जिल्ह्यातला हा पहिला प्रयोग आपण या ठिकाणी करण्याचं काम केलं आणि सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी या ठिकाणी चांगला प्रतिसाद देऊन आज आम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिलं तर मुलांना त्या ठिकाणी निश्चित चांगल्या प्रकारचे शिक्षण मिळण्याचे काम या ठिकाणी होतंय आणि तालुक्यामध्ये पहिलं इंग्लिश मिडियम स्कूल चालू करून आज विद्यार्थी सर्व क्षेत्रामध्ये पुढे जात आहेत आणि सगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारची प्रगती करण्याचं काम करतायत. आणि म्हणून नागवडे कुटुंबियाच्या वतीनं सातत्यानं ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करता येईल ते चांगलं कसं करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आमचा सातत्यानं राहिला आहे. आणि आज आम्हाला निश्चित आनंद आहे की नवीन टेक्नॉलॉजीचा निर्णय घेऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आपल्या शाळेमध्ये होतंय आणि पालकांना सुद्धा त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा अनुभव आल्यामुळं सर्वांनी समाधान व्यक्त केलं. निश्चितच भविष्य काळामध्ये आमच्या विद्यार्थी या ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये जागतिक पातळीवरती पुढे जातील असा आम्हाला या ठिकाणी विश्वास आहे.
कमी कालावधीत लोकप्रिय झालेलं तंत्रज्ञान म्हणजे ड्रोन तंत्रज्ञान आहे आणि ती काळाची गरज आहे, असं जी डी I O टीचे संस्थापक अध्यक्ष विक्रांत पाटील यांनी सांगितलंय. यावेळी ज्ञानदीप ग्रामीण विकास संस्थेचे निरीक्षक बी के लगड, सोनिया गांधी पॉलिटेक्निकचे प्राचार्य अमोल नागवडे, तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठानचे निरीक्षक एस पी गोलांडे, मुख्याध्यापक नीतू दुलानी यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रियंका नागवडे यांनी केलं, तर सर्वांचे आभार प्राध्यापिका सुजाता पाचपुते यांनी मानले आणि समन्वयक म्हणून प्राध्यापक सुरेश म्हेत्रे यांनी जबाबदारी पार पाडली. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.